जय शिवराय सगळ्यांना. आज 2 फेब्रुवारी. ऐतिहासिकदृष्ट्या बघता 2 फेब्रुवारीचा विचार करता तसा हा महत्त्वाचा दिवस आहे. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी उंबरखिंडीमध्ये कारतलब खानाचा पराभव केला होता आणि आज आपण तीच घाटवाट जी आहे कुरवंडे घाट, ती आपण आज एक्सप्लोअर करणार, म्हणजे बघायला जाणार आहोत. म्हणजे त्या मार्गे कारतलब खान खाली चावणीकडे आणि उंबरखिंडीकडे युद्ध झालं तिकडे उतरला होता. त्या भागात आज आपण त्याच मार्गाने खाली उतरून समरभूमी स्मारकाचं दर्शन घेणार आहोत. आता सकाळचे जवळजवळ 6:45 झाले आहेत, पण आता निघालेलो आहोत समरभूमीकडे. आज सोबत तर कोणी इकडून तर कोणी नाही माझ्यासोबत, पण लोणावळ्याला मला आपले काही कलिग्स आणि काही नातेवाईक आहेत ते येऊन भेटणार आहेत. तर चला बघूया आता या मला ट्रेकमध्ये काय काय आपल्याला मजा करता येते, काय काय इतिहास अनुभवता येते. तर भेटूया. हे बघत आता आपण येऊन पोहोचलो लोणावळा रेल्वे स्टेशनच्या इथे आणि आपल्याला जो मीटिंग पॉईंट आहे, म्हणजे आता आपल्याला भेटायचं, आपली माणसं इथे भेटणार. ती आता हा जो फ्लोरा फाउंट चौक आहे लोणावळ्याचा, त्या साईडला आपल्याला आता भेटायचं आणि इथून आपल्याला मग बसनी किंवा रिक्षानी कुरवंडे गावापर्यंत जावं लागेल आणि मग तिथून आपल्याला पुढे ट्रेक चालू करायचा आहे. म्हणजे ट्रेक डाऊनच आहे आपला आज, तो समरभूमीकडे आपण आज चालत जाणार आहोत.
जय शिवराय सगळ्यांना. आज आपण समरभूमीचा ट्रेक करणार आहोत. आता आपण लोणावळ्याची फाउंटन किंवा फाउंटन त्या ह्याच्यामध्ये पलीकडे रेल्वे स्टेशन आहे. आज 2 फेब्रुवारी, ऐतिहासिक दृष्ट्या विचार केला या तारखेचा तर 2 फेब्रुवारी 1661 रोजी उमरखिंडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कारतलब खानाचा जो पराभव केला होता, तर ज्या मार्गाने कारतलब खान आज खाली गेला होता कोकणाकडे, त्याच मार्गाने आपण जाऊन समरभूमीचं दर्शन घ्यायचं आहे. तर इथून पुढे आपल्याला कुरवंडे गावात जाऊन कुरवंड्याचा जो घाट आहे तो उतरत खाली जाऊन समरभूमी.
ज्यावेळी आपण कुरवंडे गावामध्ये पोहोचतो तेव्हा आपल्याला पहिलंच या घाटवाटेवर असलेले शिल्प, गजलक्ष्मीचं जे शिल्प आहे ते आपल्याला पाहावयास मिळतं. आणि आता तुम्ही बघत असाल आपण पूर्ण येऊन पोहोचलो ते कुरवंडे गावामध्ये. कुरवंडे गावाचं जर हा कुरवंडे गावची इथून बेस विलेज आहे, इथून आपल्याला तो ट्रेक चालू करायचा. आणि समोर जो रस्ता दिसतोय समोरच्या रस्त्याने ट्रेक चालू होईल आणि समोर त्याच्या बरोबर समोर तुम्ही बघत असाल तर डुकनोज पॉईंट आहे, नागफणी.
आणि बरोबर गजलक्ष्मीचे जे आपण शिल्प बघितले त्याच्याजवळ जे मंदिर आहे त्या मंदिराच्या मागच्या साईडला ही आणखी काही शिल्पे जी आहेत ते मी आता तुम्हाला दाखवत आहे. विरघळी तर दिसत नाहीत या. ही एक स्मारक म्हणजे जी मृत्युमुखी पडलेल्या सरदारांची किंवा सैनिकांची हे स्मारका स्वरूपात बांधण्यात आलेले शिल्प आहेत. इतिहास अभ्यासक याच्याबद्दल जास्त माहिती देऊ शकतात. आणि जसे की
त्या काळी कारतलब खानाचं सैन्य जसे निघाले असेल तसं आत्ता किरण शेलार सरांसोबत जवळजवळ 135 मावळे हे याच घाटवाटेने खाली उतरण्यासाठी निघालेले आहेत. आपल्यासोबतच्या बॅगा वगैरे सांभाळत सगळेजण आता कुरवंड्याच्या गावातून कुरवंडे घाटाने चावणीकडे निघालेले आता आपल्याला दिसत आहेत. तर चला मग या प्रवासात आता आपण यांच्यासोबत काय काय मजा करता येते ते पाहू आणि पुढे चावणीला भेटू. तसं पाहिलं असता या घाटवाटेचा विचार करता अगदी सातवाहन काळापासून ही घाटमाथ्यावरून कोकणाकडे जाण्यासाठी अत्यंत महत्त्वाची घाटवाट होती. म्हणजे पूर्वीच्या काळी बोरघाट हा अस्तित्वात होता, आत्ताच्या काळात तो बोरघाट आहे, पण या काळी सातवाहन काळी किंवा जुन्या काळापासून ही घाटवाट ही अत्यंत महत्त्वाची होती. याच घाटवाटेने कोकणातील बंदरातला आलेला जो माल असा किंवा व्यापार हा याच मार्गाने केला जात असायचा. कारतलब खानाचा जर आपण विचार करायचा तर कारतलब खान हा मुघल सैन्यातील अत्यंत एक मातब्बर सैन्य होतं सरदार होता. त्यांनी इकडे येण्याच्या आधी परांड्यासारखा महत्त्वाचा किल्ला त्यांनी जिंकून घेतला होता आणि मग औरंगजेबाने त्याची रवानगी शाहिस्ते खानाच्या सोबत मदतीला पुण्याकडे त्याला पाठवला होता. आणि पुण्यामध्ये जेव्हा तो आला त्यावेळी शाहिस्ते खानाने त्याला कोकणाचा प्रदेश म्हणजे चौलपासनाचा कल्याणपर्यंत जो भाग होता तो जिंकण्यासाठी त्याला कोकणच्या मोहिमेवर पाठवले होते. त्यावेळी तो या घाटवाटेनेच जात होता. चालत असताना वाटेवरच कुरवंडे घाटाच्या आपण बरोबर बॉर्डरवर येऊन थांबतो. म्हणजे आता आपण जस्ट पुणा आणि रायगडची जी बॉर्डर आहे त्या बॉर्डर आहे बघणार आहोत. आणि तुमचा खालचा तुम्हाला सगळा प्रदेश दिसत आहे तो पूर्ण. आणि आज आपल्यासोबत तुम्हाला तर मी दाखवतो, आपल्यासोबत आज आहेत ते आमचे मागं टोपी घालून असलेले उमेश मामा, तसेच त्यांचे स्नेही पुंडलिक काका, रजत खाडे, रितुल खाडे आणि पुंडलिक काकांचे एक स्नेही आहेत. ते असे आम्ही 5 जण ट्रेकवर आहोत. एकदा बघितलं 3 खाडे बंधू, खाड्यांचा परिवार, सोबत मी
कोण खाडे? मी पण खाडे.
आला मग 4 खाडे आता इथे मिळालेले आहेत. खांद्यावर मामाने हात टाकलेला आहे आणि चाललेलो आहोत समरभूमी ट्रेक कुरवंडे घाटातून. त्यावेळी कारतलब खानाचं सैन्य खाली उतरलं होतं. ते एक भौगोलिकदृष्ट्या कसं असेल एक बघण्याचा उत्तम एक पर्याय, उत्तम असा हा उपक्रम आहे जे किरण शेलार सर दरवर्षी 2 वेळा वर्षांना करतात. ह्या घाटवाटेचा छत्रपती Shivaji Maharaj आंनी कसा उपयोग केला असेल शत्रूला हरवायचा, हे अनुभवण्यासाठी ही घाटवाट तुम्ही नक्की केली पाहिजे. समोर दिसत असलेला डुकनोट पॉईंट, हे डुकनोट पॉईंटच्या पायथ्यापासून आपण अक्षरशः तिथून खाली चालत चालत असं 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 इकडून इकडे आलेलो आता. म्हणजे आता आपण असं इकडून तुम्हाला पब्लिक दिसत असेल उतरताना, इथून मग आता आपल्याला खाली जायचं आहे. इथून म्हणजे आपण हा जो कडा दिसतो या कडाला फॉलो करत करत आलो होतो. या खिंडीमध्ये आल्यानंतर राईट मारला म्हणजे पश्चिमेकडे वळलो. इथून आता आपल्याला खाली उतरायचं आहे.
हे आहेत किरण शेलार सर, जे की वर्षातनं 2 वेळा समरभूमीची ही मोहीम, एक उन्हाळी आणि एक पावसाळी अशी 2 वेळा करतात. यांनी जी काही समरभूमीची माहिती भौगोलिकदृष्ट्या वैयक्तिकदृष्ट्या आम्हाला समजून सांगितलेली आहे त्याबाबतचा विस्तृत ब्लॉग मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन नक्की बघा, म्हणजे तुम्हाला या वाटेचे महत्त्व काय आहे ते कळून येईल. घाटवाटेवर प्रवास करत असताना आता बराच वेळ झाला, जवळजवळ 3 तास पूर्ण वेळ चालून सर्वजण दमले आणि आता भुकेने व्याकुळ झाले आहेत आणि आपल्यासोबत जी काय आणलेली आहे चटणी भाकर ही खाण्याच्या तयार आहे. त्यामुळे त्यांचं आता लक्ष ब्लॉगकडे काय नाही, फक्त एक नॉमिनल हसत आहे, जेणेकरून आपण कॅमेरा चाललेत म्हणून जशी लग्नात बसल्यावर आपण फक्त फोटो काढणारा आला की हसतो तसे त्यांना खरंच खूप भूक लागलेली आहे. मला देखील खूप भूक लागलेली आहे. त्यामुळे आता मी व्हिडिओ थांबवून पहिले पेटपूजा करणार आहे. रजत खाडे जेवणाच्या तयारीत, आमचे दुसरे एक काका आणलेली काय असल्यासोबत आता आम्ही खाणार आहोत आणि मग पुढे पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर बघूया, सध्या आता खाऊन पिऊन घेऊया आणि मग चालायला लागूया पुन्हा एकदा. जवळजवळ 50% ट्रेक पूर्ण झालेला आहे. मी कॅमेरा बंद करत नसल्यामुळे सध्या खाण्याची सुरुवात झालेली नाही, फक्त वाटावाटीच करत आहेत, पण भूक सगळ्यांनाच लागलेली आहे. आमचे मामा तर अगदी इकडे लक्ष देत नाहीत, त्यांचं हटाव यार काय काय लावले ते लाव पकडे काढा आणि मग जेवूया, बाकीचं नंतर बघूया. कुणाचं फक्त लक्ष नाही, अजिबात लक्ष नाही, सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत.
आणि आता आपण पेटपूजा केलेली आहे, अर्ध्या तासाचा ब्रेक झाला इथे आणि आता तो ब्रेक आटपून आपण शेवटच्या टप्प्याकडे चाललेलो आहोत. समरभूमी मोहिमेची हा एक शेवटचा टप्पा. इथून आपण आता खाली उतरून पूर्णतः कोकणाच्या भूमीत प्रवेश करणार आहोत. जे चावणी गाव आहे, अंबा नदीवरून चावणी गावात जायचं आहे आणि पुढे मग समरभूमीचं दर्शन घ्यायचं आहे. पोटामध्ये आणलेली भाकरी चटणी खाल्ल्यावर एक ऊर्जा आलेली आहे सगळ्यांमध्ये आणि सगळे आता पुढच्या प्रवासाला निघालेले आहेत. तर आता आपण तुम्ही बघितलं असेल, दरमजल करत आपण जो कुरवंड्याचा जो घाट होता तो आता आपण पूर्ण उतरून खाली गेलेला आहे. म्हणजे समरभूमीच्या आपली मोहीम ट्रेक होता तो आता जवळजवळ आपण 80% पूर्ण केलेला आहे आणि आता आपण आंबा नदीच्या पात्रामध्ये आहोत. म्हणजे आपण पूर्ण कोकण प्रदेशामध्ये आता उतरलो. तिथून आपल्याला आता चालत समरभूमीकडे जायचं आहे. तुम्ही आता माझ्या मागं बघत असाल जे तुम्हाला डोंगर रांग दिसत आहे, ह्या डोंगर रांगेतनं जो घाट येतो कुरवंडे घाट, ज्या वाटेने कारतलब खान 2 फेब्रुवारी 1661 साली जो आला होता इथेच आणि ह्या भागातच झालेल्या युद्धामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पराभव केला होता. अशा आता इथूनच आपल्याला थोड्या अंतरावर समरभूमीचं स्मारक आहे, जिथे की असं म्हटलं जातं की त्या ठिकाणी कारतलब खानाचा वकील किंवा कारतलब खान हा तिथे येऊन त्यांनी शरणागती महाराजांसमोर शरणागती पत्करली होती. ती जागा तिथे स्मारक बांधण्यात आले, ते बघू आणि मग आपण मोहिमेची सांगता करू. तर चला आता पुढे आपण
बघत असाल आता आपण जो मुख्य स्मारक आहे त्या स्मारकाकडे आपण चाललेलो आहोत. आज 2 फेब्रुवारी असल्यामुळे समरभूमी जे युद्ध तर त्याच दिवशी होतं, म्हणजे आज इथे सकाळी मोठा कार्यक्रम केला जातो जिल्हा परिषद रायगडतर्फे. तो आता आटपला असेल.
आता समोर बघत असाल, हेच ते समरभूमीचं स्मारक, म्हणजे प्रतिकात्मक आहे नक्की. आणि आता आपण या मोहिमेची सांगता करणार आहोत. आपण आत्ता पोचलेले आहोत ते समरभूमी स्मारकाजवळ आणि इथे असलेल्या पॉझिटिव्ह वाईब घेऊनच आपल्याला आता इथून जायचं आहे. याच भागात छत्रपती शिवाजी महाराजांनी समोरून छत्रपती Shivaji Maharaj, मागच्या बाजूने सरनोबत नेताजी पालकर, उजव्या टेकडीवरून तानाजी मालुसरे सुभेदार, तसेच डाव्या टेकडीवरून मोरोपंत पिंगळे पेशवे आणि त्यांच्यासोबत सूर्याजी काकडे यांनी कारतलब खानाचा आणि त्याच्या सैन्याचा या भागात अतिशय दारुण पराभव करण्यात आला होता. भौगोलिकदृष्ट्या या असलेल्या या नळीच्या वाटेत छत्रपती शिवाजी महाराजांनी योग्य वापर करून 2 फेब्रुवारी 1661 रोजी कारतलब खानाचा पराभव केला होता. या युद्धाला बॅटल ऑफ ॲरो असे देखील म्हटले जाते.
जय शिवराय. आता आपण जे दिवसभर जी घाट उतराई केली, ज्या घाटीने कारतलब खान इकडे आला होता, त्याच्याशी युद्ध झालं होतं, ते सगळं मी तुम्हाला रिसर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता आपण जिथे उभं आहोत, ते माझ्या मागे बघत असाल ते समरभूमी स्मारक आहे, जिथे प्रतिकात्मक स्वरूपात असं म्हटलं जातं की कारतलब खान गुडघे टेकून शिवाजी महाराजांच्या समोर बसला होता ती जागा. आता आपण स्मारकाचं दर्शन वगैरे घेतलेलं आहे. तर आता इथे हा ब्लॉग मी संपला म्हणून घोषित करतो.